हाय फ्रेंड, माझं नाव रोशनी आहे. माझं वय तीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला पाच वर्षे झाली होती. लग्नानंतर मी खूप जाड व्हायला लागली होती. यामुळे माझ्याकडे तरुण मुलांचं सारखं लक्ष असायचं. मी दिसायलाही खूप सुंदर असल्यामुळे अनेक मुलं लग्नानंतरही माझ्या मागे लागत होते. कॉलेजमध्ये असताना मला अनेक मुलांनी पटवण्याचा प्रयत्न केला होता, पण चुकूनही मी कुणाच्या प्रेमात अडकले नाही. लग्नानंतर मला सर्व सुख मिळत होते, पण माझा नवरा मला संतुष्ट करत नव्हता. यामुळे मी त्या कामासाठी खूप आग्रही असायचे. आमच्या घरी शेती भरपूर होती, त्यामुळे शेतामध्ये कामासाठी एक गडी आम्ही ठेवला होता. त्याचं नाव मनोहर होतं. तो पहिलवानासारखा खूप धिप्पाड गडी होता. त्याचं लग्नही झालं नव्हतं. त्याचं शिक्षणही बऱ्यापैकी होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे तो आमच्याकडे कामासाठी आलेला होता. तो शेतातले सर्व कामे पाहून रोज संध्याकाळी आणि सकाळी दूध घेऊन आमच्या घरी येत असे. कधीकधी घरामध्ये मी एकटी असायची. मला तो मालकीनबाई म्हणायचा. मी त्याला म्हणाले, काही नाही, मला तू नावाने हाक मारली तरी चालेल, मला त्याचं काहीही वाटणार नाही. त्याला पाहिल्यावर मला खूपच ती इच्छा होत होती. यामुळे त्याला मी माझ्या जाळ्यात अडकवू लागले होते. दोन तीन दिवस त्याने माझ्याकडे लक्ष दिलं नाही, पण तो चोरून पाहायचा आणि निघून जायचा. मी त्याच्याजवळ जात आहे हे त्याच्या लक्षात येऊ लागले होते. यामुळे तो आता जास्त वेळ आमच्या घरी थांबायचा. तो येण्याचा वेळ झाला की मी मुद्दाम दूध घेण्यासाठी बाहेर यायचे. तो माझ्याकडे माझ्याकडे आता बऱ्यापैकी आकर्षित झाला होता, कारण तो दूध दिल्यानंतर चहा घेण्यासाठी थांबायचा. तेव्हा मला मागून पुढून तो पाहत असायचा. त्याचं लग्नाचं वय होऊन होऊन गेलं होतं, तरीही त्याचं कुठं जमलं नव्हतं. एक दिवस घरात कोणी नसताना मी त्याला आतल्या खोलीत बोलून घेतलं आणि म्हणाले, हे बघ मनोहर, माझा नवरा फार आळशी आहे. तो मला ते समाधान अजिबात देत नाही. यामुळे मी वैतागली आहे. मी असं म्हटल्यावर तो खूपच खुश झाला होता. त्याला वाटलं आता नक्की आपल्याला लॉटरी लागणार. मला पाहून तो अचानक खाजवू लागला. तो खाजवून त्याच्या ते त्याचं ते मोठं झालं होतं. मी ते पाहिल्यावर मलाही हळूहळू खाज सुटली होती. ती त्याच्याकडे त्याच्याकडून आज मी शांत करून घेणार होते. मला माहीत होतं संध्याकाळपर्यंत घरी आता कोणीही येणार नाही. मी त्याला म्हणाले, तू आता जनावरांची धार काढून आला आहेस, आता थेट संध्याकाळी धार काढायला जायचं. माझ्याजवळ थांबल्यावर तू अजिबात घाबरू नकोस, असं म्हणून मी त्याला माझ्या बेडवर ओढलं. मग त्याने मला हळूहळू चोळायला सुरुवात केली होती. त्यांनी मला खूप वेळ चोळल्यामुळे मी चांगलीच गरम झाले होती. मला वाटायचं कधी एकदा तो आत येतोय आणि कधी एकदाची माझी शांत करतोय. शेवटी त्यांनी बराच वेळ माझ्याशी ते काम करून घेतलं होतं. त्याचा तो स्टॅमिना पाहून मी खूप समाधानी झाले होते, कारण मला रोज त्याच्याकडून ते काम करून घ्यायचे होते. त्याने मला पहिल्याच दिवशी खूपच दमवले होते, यामुळे मी चांगलीच थकली होती.
तोही चांगला घामाघूम झाला होता. पंधरा वीस मिनिटांचा गॅप घेऊन तो मला सतत ते काम करून घ्यायचा. असं करून दिवसभर मला त्याने बेजार करून सोडलं होतं आणि त्याने चांगलीच मजा मारून घेतली होती. त्याची ती पहिलीच वेळ असल्यामुळे तो फार उत्साही होऊन ते काम करत होता आणि मीही त्याच्यापासून चांगलाच आनंद घेत होते. संध्याकाळचे पाच वाजल्यावर तो मला म्हणाला, आता बस झालं. मी म्हणाले, अजून थोडं खूप म अजून थोडं खूप मजा येत आहे. मी असं म्हटल्यावर त्याने आणखी जोरात ते काम करायला सुरुवात केली होती. थोड्या वेळाने मी त्याला म्हणाले, आता कोणीतरी घरी येईल, त्यामुळे तू दुधाची कॅन उचल आणि थेट शेतामध्ये निघून जा. माझ्या बोलण्यावर त्यानं पटकन कपडे घातले आणि तो शेतामध्ये निघून गेला. थोड्या वेळाने माझा नवरा आला आणि तो फ्रेश होऊन बेडवर पडण्यासाठी आला. बेडची अवस्था पाहून तो मला म्हणाला, बेड खूपच अस्ताव्यस्त झाला आहे, तू अशी कशी झोपली होतीस? मी म्हणाले, अहो, मला एक विचित्र स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात मी हा बेड असा केला आहे. मी असं म्हटल्यावर त्याला वाटलं खरंच स्वप्न पडलं असेल. काही दिवसांनी मनोहर रोज आमच्या घरी यायचा आणि माझी चांगलीच जिरवून जायचा. यामुळे मी आता खूपच समाधानी झाले होते.